राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची राज्यस्तरीय कार्यशाळा दोन हजार पंचवीस रायगड येथे संपन्न. त्याप्रसंगी एम एच झिरो फोर महाराष्ट्राचे संपादक यांनी ज्येष्ठ पत्रकार कांतीलाल कडू यांच्याशी केलेली बातचीत.
आपल्याला काय वाटतं, आजच्या जे पत्रकार आहेत याविषयी काय वाटतं?
नाही, पत्रकारितेसंदर्भात बोलताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पत्रकारांना जेवढ्या अडीअडचणी येत आहेत त्यापेक्षा त्याहून पत्रकार मोठा आहे. संकटांपेक्षा पत्रकार मोठा आहे ही जाणीव ज्यावेळी पत्रकारिता करणाऱ्या व्यक्तीला होईल त्यावेळी त्याच्या समोरच्या ज्या मार्ग अडलेले असतील ते मोकळे होतील. आजची पत्रकारिता नेमकी दिशाहीन झाली का, तर ती होय, कारण स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये बातम्यांची, घटनांची खातरजमा न करता बातम्या देण्याच्या स्पर्धेमध्ये जो काही धांगडधिंगाणा सुरू आहे त्यामुळं पत्रकार जास्त अडचणीत यायला लागले. मग ते मी प्रिंट मीडियाचे असो किंवा तुमच्या चॅनलचेच असो. काय केलं पाहिजे तर जोपर्यंत आपल्याला एखाद्या घटनेचे घटनेचे सबल पुरावे मिळत नाही तोपर्यंत समांतर न्यायालय चालवण्याचा जो प्रकार आहे तो बंद केला पाहिजे. पुरोगामी पत्रकार संघ, मला खात्री आहे की विजय सूर्यवंशींचं एका तत्वानं जो प्रवास सुरू आहे, मी गेले अनेक वर्षे त्यांना ओळखतो, मी मानतो, मी सन्मान करतो. ते जसे माझ्या लेखणीचे चाहते आहेत तसं मीही त्यांच्या कार्याचा, लेखणीचा चाहता आहे. शिवधर्म म्हणून ते जेव्हा धर्म येतो, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे धारण करणारा आणि धर्म म्हणजे आपल्या रूढी परंपरा यांचं एक तत्व असतं. जेव्हा आपण रूढी परंपरा संस्कृती या जोपासण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी निश्चितपणे आपण कुणावरही अन्याय न करता इतरांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि पत्रकारिता म्हणजे न्याय प्रक्रियेतील एक महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं तुमचा मी जर आत्ता दुपारनंतर तुमची कार्यशाळा पाहिली, तुमच्या उपस्थित पत्रकारांचे प्रश्न पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून पाहणारा आनंद पाहिला, तर मला असं वाटतं की विजय सूर्यवंशी आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत राज्य राष्ट्रीय स्तरावर कार्य करणारे, अगदी ग्रामीण भागापासून तालुका जिल्हा लेवलवरचे, तर त्यांच्याकडं काहीतरी आपल्याला ज्ञान प्राप्त झाल्याची जे एक चेहऱ्यावरून दिसतं समाधानाचं लक्षण, त्यामुळे मी असं म्हणेन की ही कार्यशाळा यशस्वी झाली आणि त्याचं credit goes to Vijay Suryavanshi and team.
आज आज पनवेल येथे वारवल येथे आज कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे आणि आज विजय सूर्यवंशी साहेब यांनी दोन हजार सतरापासून हे जे रोपटं लावलेलं आहे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचं, त्यातून पत्रकार हे तयार केलेले आहेत. तर आजचे जे पत्रकारांचे जे संवाद आणि संवाद आपण साधलेला आहे, परंतु जे पत्रकारांचे प्रश्न होते त्या प्रश्नांकडे आपण कसे बघतो?
खरं तर आजची राज्यस्तरीय कार्यशाळा सुरू झाली, त्यामध्ये सुरुवातीला असं आमचं होतं की जे व्यासपीठावर बसलेले मान्यवर असतील ते बोलतील आणि बाकीचे श्रोते, परंतु माननीय आपले कांतीलाल कडू साहेब यांनी जे मला सुचवलं की खरं त्या समोरच्या पत्रकारांचे काय प्रश्न आहेत आणि ते आले पाहिजे, आणि त्यांचे अतिशय प्रश्न चांगल्या प्रकारे आले आणि आमचे ज्यांचं दैनिक निर्भीड आणि निर्भीडच अशी व्यक्तिमत्व मी खरं तर बोलायला मला तेव्हा संधी नाही मिळाली, पण आता आवर्जून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की मी संपूर्ण पत्रकारितेमध्ये दोनच लोकांना बघतो, एक तो निर्भीडपणे काम करणारे एक निखिल वागळे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या परिसरामध्ये जर दुसरी व्यक्ती कोण असेल तर फक्त कांतीलाल कडू. ही व्यक्तींचा मी आदर्श डोळ्यापुढे ठेवून मी माझी पत्रकारिता, कारण त्यांच्या लेखणीत अनेक आमदार जेलमध्ये आहेत, अनेक मोठे मोठे बँकेचे घोटाळे असतील, अनेक असे विषय आहेत त्यांनी त्यांच्या लेखणीमधून काढले. पनवेलच्या असो किंवा रायगड जिल्ह्यातील अनेक लोकांना न्याय मिळवून देण्याचं ते काम केलं आणि त्यांनी आज अतिशय अशा सोप्या भाषेमध्ये आपल्या पत्रकारांचे प्रश्न ऐकून घेतले आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन केले आणि सर्व आमचे पत्रकार हे समाधानी आहेत. त्याच्यानंतर आता उर्वरित जो भाग आहे आपला तो त्यामध्ये त्यांचा स्वभाव आम्हाला हवा आहे, कारण त्यांच्या हस्ते आपल्याला काही गोष्टी सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे आहेत त्याच्यासाठी. आणि दुसरे प्राध्यापक सुशील जाधव यांचंही आपल्याला पुढे त्याच्यामध्ये ऐकून घ्यायचं.
आजच्या आज पत्रकार परिषद राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची कार्यशाळा इथे लाभलेली आहे आणि आज हे दोन हजार सतरापासून माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांनी मेहनत घेतलेली आणि तळागाळातील पत्रकारांना लहानाचे मोठं आणि त्यांचा प्लॅटफॉर्म दिलेला आहे. त्या निमित्ताने आज जे पत्रकार तयार होत आहेत ते याबद्दल बाळासाहेब आंधळे साहेब काय आपले विचार?
जय भारत सर्वांना. आज या ठिकाणी म्हणजे गेल्या गेल्या आठ दोन हजार सतरा पासून आम्ही अनेक कार्यक्रम घेतले, पण अनेक पत्रकारांची अशी इच्छा होती की चर्चासत्र आणि पत्रकारांना काहीतरी प्रशिक्षण भेटलं पाहिजे, नेमकी पत्रकारिता कशी असावी. पण अशा पत्रकारांना एक खाद्य पाहिजे होतं. इव्हन आम्ही सुद्धा कडू साहेबांचं मी कडू साहेब नाही म्हणणार, कांतीलाल कडू साहेब जे आहेत या नावाने ते प्रसिद्ध आहे पत्रकार क्षेत्रामध्ये आणि त्यांना अनेक वर्षापासून मी स्वतः ओळखतो आणि माझ्या सगट आज मूळ पत्रकारिता काय असते, शोध पत्रकारिता काय असते, या सर्वांचं दिलखुलासपणे या ठिकाणी त्यांनी प्रशिक्षण दिलं आणि खरोखरच या आजच्या व्याख्यानातून कडू साहेब तुमचं धन्यवाद. आणि याच्या पुढचं सुद्धा जे सत्र आहे हे थोड्याच वेळानं जाधव साहेब घेणार आहे, तर मी सर्वांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा कांतीलाल कडू साहेबांचा आपण या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे मी स्वतः बाळासाहेब आढांगळे राष्ट्रीय कार्याध्यक्ष या नात्यानं मी त्यांचा फार फार आभारी आहे आणि असंच आम्हाला आमच्या पत्रकारांना त्यांनी प्रशिक्षण द्यावं अशी आशा व्यक्त करतो.
आजच्या न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची कार्यशाळेत आज सन्माननीय पत्रकार कांतीलाल कडू यांनी आपल्या ज्या पत्रकारांना प्रश्न प्रश्नांचे उत्तरं दिले त्याबद्दल राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ आज त्यांचे आभारी आहे. आणि आज विजय सूर्यवंशी यांनी लावलेले हे रोपटं दोन हजार सतरापासून आज आठ ते दहा वर्ष होत आलेले आहेत आणि या रोपट्याचा आता वटवृक्ष होत आहे, तरीही आज शेकडो पत्रकार व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, आज कार्यशाळेचा लाभ घेत आहेत. न्यूज झिरो फोर महाराष्ट्राच्या माध्यमातून शरद पाटील, पनवेल.